महादेवी माधुरी हत्ती वापस देण्यासाठी डोणगावात निदर्शने. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील दिगंबर जैन समाजाचे धार्मिक प्रतीक असलेल्या महादेवी माधुरी हत्तीनं कोर्टाच्या आदेशाने गुजरातमध्ये वनतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आली आहे. त्यामुळे जैन बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. समस्त जैन बांधवांच्या भावना लक्षात घेता महादेवी माधुरी हत्तीण कोल्हापूर येथील मठात परत द्यावी या मागणीसाठी डोणगाव येथे 3 ऑगस्ट रोजी निदर्शने करण्यात आली. याबाबत डोणगाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनाची एक प्रत राष्ट्रपतींना पाठवण्यात आली. सदर निवेदनात नमूद केले आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील दिगंबर जैन समाजाचे धार्मिक प्रतीक महादेवी माधुरी हत्तीन कोर्टाच्या आदेशाने गुजरातमध्ये वनतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आली आहे. यामुळे सर्व जैन बांधवांच्या व मंदिरात असणाऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे महादेवी माधुरी हत्तीन वापस त्याच मठात देण्यात यावी या मागणीसाठी 3 ऑगस्ट रोजी डोणगाव येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री सुबोध सावजी, जिल्हा परिषद महिला बालकल्याण माजी सभापती सौ सायली सावजी, डोणगाव ग्रामपंचायत सरपंच चरण आखाडे, डोणगाव काँग्रेस कमिटी अध्यक्ष विष्णू पळसकर, दिगंबर जैन समाज अध्यक्ष मधु बोराडकर व सर्व पदाधिकारी यांनी डोणगाव जैन समाज माता भगिनी व पुरुषांसह माधुरी हत्तीन वापस मिळालीच पाहिजे या मागणीकरता डोणगाव येथे निदर्शने केली आहेत. सदर निदर्शनात हजारो महिला पुरुष सहभागी झाले होते.